अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार मंगळवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज रथसप्तमीचा दिवस, जो दिवस अत्यंत शुभ उपाय सेवा करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा मानला जातो. रथसप्तमी ही सूर्यदेवांसाठी समर्पित असते. रथसप्तमी ही सूर्यदेवांचा उगम म्हणून साजरी केली जाते. या दिवशी असंख्य ठिकाणी <clears throat> Satyanarayan केले जातात. कोण ब्राह्मण भोजन करतं, कोण पवित्र ठिकाणी स्नान करतं, कोण आपल्या इच्छाशक्तीनुसार किंवा आपल्या श्रद्धेनुसार दानधर्म करतं. प्रत्येकजण आपापल्या परिस्थितीनुसार या दिवशी काही ना काही उपाय नक्की करत असतं, कारण हा दिवस उपाय आणि सेवा करण्यासाठी सर्वात शुभ मानला जातो. या दिवशी हळदी कुंकवासारखे पवित्र कार्यक्रम केले जातात. या दिवशी सवासणींच्या ओट्या भरल्या जातात. या दिवशी ब्राह्मणांना दान केलं जातं, ब्राह्मणांना भोजन दिलं जातं. मी तुम्हाला कालच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये रथसप्तमीचे बरेच उपाय सांगितलेले आहेत, मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या रथसप्तमीचा एक सर्वात प्रभावी आणि एक शेवटचा उपाय सांगणार आहे. आजपासून जर ही एक वस्तू तुम्ही तुमच्या सोबत किंवा तुमच्या जवळ ठेवाल तर तुमच्याकडे लोक आकर्षित होतील. तुमच्या आयुष्यातून दूर गेलेली लोक तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येतील. ज्या लोकांनी अपमानित केलं होतं तीच लोक मान देतील. आज रथसप्तमीपासून ह्या दोन वस्तू जर तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली तर लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यातून दुरावलेली ती प्रत्येक व्यक्ती, ते प्रत्येक नातं तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येईल. कारण हा दिवसच असा आहे जो मोहिनी निर्माण करण्यासाठी, अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, उपाय उतारे आणि सेवा करण्यासाठी हा दिवस सर्वात प्रभावी मानला जातो. <clears throat> आता हा उपाय तुम्ही आज दिवसभरात सकाळपासनं रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात केला तरी चालेल. शक्यतो जोपर्यंत सूर्य आहे, जोपर्यंत सूर्योदय सूर्यास्त होत नाहीये तोपर्यंत केला तर उत्तम राहील. म्हणजे पाच वाजेपर्यंत केला तर खूप छान आहे, नाही तर तुम्ही रात्री अगदी बारा वाजेपर्यंत केला तरीही चालेल. सगळ्यात पहिली गोष्ट, हा उपाय करत असताना तुम्हाला स्वच्छ पवित्र स्नान, अंघोळ करायची आहे. अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गोमूत्र किंवा थोडंसं गंगाजल घालायचं आहे, त्या पाण्याने स्नान करायचं आहे आणि त्याच्यानंतर या उपायाला बसायचं आहे. आता कोण हा उपाय करू शकतं तर ज्यांच्या आयुष्यातून त्यांची पत्नी दुरावलेली आहे, मुलगा नीट बोलत नाही आहे, पती नीट वागत नाही आहे, सासूचं पटत नाही आहे, जावाजावांचं पटत नाही आहे, भावाशी काहीतरी वैर आहे, भाऊ काहीतरी शत्रुपीडा लावत आहे, घरातलेच संबंध नीट नाही आहेत, जिथे कामाला जाते तिथला बॉस नीट वाग वागणूक देत नाही आहे, म्हणजे सतत काही ना काही कुरबुरी आहेत, सतत आपल्या आयुष्यातून कुणी ना कुणी रागावून रुसावून दूर जात आहे, तर त्या प्रत्येक व्यक्तीला जवळ आणण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. आता यासाठी दोन वस्तू ज्या लागणार आहेत त्यापैकी सगळ्यात पहिली वस्तू हळकुंड, ज्याला हळदीचं कुडं असे आपण म्हणतो. छोटं एक हळकुंड घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला सात काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. सात काळ्या मिऱ्या, हळकुंड, लाल रंगाचं कापड आणि लाल रंगाचा कागद. लाल कागद नसेल तर सफेद कागद घ्या, त्याला थोडंसं कुंकवाचं पाणी लावा आणि तो लाल कागद करा तरीही चालेल. सगळ्यात पहिले हा उपाय करत असताना आपलं तोंड दक्षिण दिशेला येईल, आपलं तोंड दक्षिण दिशेला येईल अशा ठिकाणी तुम्हाला एक चौरंग किंवा एक पाट ठेवून त्याच्यावरती बसायचं आहे. आसनावरतीच बसा, नुसतं काहीतरी कापड टाकलं तरीही चालेल, आसनावरती बसा. त्यानंतर आपल्यासोबत समोर एक लाल रंगाचा तो कागद घ्या. त्या कागदावरती तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे जो व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेला आहे. आता हे नाव तुम्ही निळ्या रंगाच्या, लाल, हिरव्या किंवा पिवळ्या रंगाच्या पेनाने लिहू शकता. समजा हा उपाय मी माझ्या मित्रासाठी करत आहे, माझ्या मित्राचं नाव सोहम आहे, तर तुम्हाला त्याच्यावर सोहम लिहायचं आहे. तुम्ही हा उपाय तुमच्या पत्नीसाठी करत आहात, तिने रिटर्न यावं, तुमच्या पत्नीने पुन्हा परत यावं म्हणून हा उपाय करताय. तुमच्या पत्नीचं नाव वैशाली आहे तर तिथे वैशाली असं लिहा. जे नाव असेल ते तुम्हाला एका शब्दात फक्त लिहायचं आहे. आता हा कागद आपल्यासमोर तुम्हाला एका प्लेटमध्ये किंवा समोरसुद्धा एखादा पाट ठेवू शकता आणि त्याच्यावर हा कागद ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर या कागदाच्या वरती तुम्हाला हळदीचं कुडं, जे हळदीचं तुकडं तुम्हाला सांगितलेलं आहे, हळदीचा तुकडा, हा हळदीचा तुकडा तुम्हाला त्याच्यावर ठेवायचा आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला सात काळ्या मिऱ्या ठेवायच्या आहेत. काळी मिरी मात्र ठेवत असताना तुम्हाला या तीन बोटांमध्ये ही काळी मिरी घ्यायची आहे. ओम ह्रीम श्रीम क्लीम सोहम वश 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 स्वाहा हा मंत्र म्हणायचा आणि ती काळी मिरी तिथे ठेवायची. ओम श्रीम ह्रीम क्लीम सोहम वश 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 स्वाहा. ओम श्रीम ह्रीम क्लीम सोहम वश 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 स्वाहा. ओम ह्रीम क्लीम श्रीम सोहम वश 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 स्वाहा. हा मंत्र तुम्हाला सात वेळा म्हणायचा, ती काळी मिरी ठेवून द्यायची. दुसरी काळी मिरी घ्यायची, सेम सात वेळा मंत्र म्हणायचा. प्रत्येक वेळा काळा मिरी हातात घेत असताना तो सात वेळा मंत्र म्हणून झाला की ती काळी मिरी त्या कागदावर ठेवून द्यायची हळकुंडाच्या बाजूला. सातही काळ्या मिऱ्या अभिमंत्रित करून झाल्या की कागद उचलायचा, त्या कागदाची एक पुडी बनवायची. जसं खाऊची छोटी पुडी बनवतो तशी छोटी पुडी बनवायची आणि ही तयार केलेली जी पुडी आहे ही तुम्हाला एका कापडात, लाल रंगाच्या कापडात बांधायची आहे. छोटंसं लाल रंगाचं कापड घ्या, त्यामध्ये ही पुडी कागदाची ठेवा. आता त्या कापडाला घट्ट गाठ मारा आणि तयार केलेली ही जी पोटली आहे ही आपल्यासोबत ठेवा. तुम्ही तुमच्या जवळ ठेवा, तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवा, तुम्ही तुमच्या बॅगेत ठेवा. आजपासून कमीत कमी तुम्हाला एक्कावन्न दिवस ही पुडी, काळी मिरी आणि हळकुंडाची ही पुडी तुम्हाला आज रथसप्तमीपासून एक्कावन्न दिवस तुमच्यासोबत ठेवायची. मासिक धर्म सुतक जे काही असेल त्यातही सोबतच ठेवा. जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल तेव्हा ही पुडी काढून देवघरात ठेवा. सकाळी उठल्यानंतर स्नान केल्यानंतर पुन्हा ती आपल्यासोबत ठेवा. आजपासून एक्कावन्न दिवस ही पुडी तुम्ही तुमच्याजवळ ठेवली तर तुमच्या आयुष्यात बिघडलेलं प्रत्येक नातं व्यवस्थित होईल. तुमच्या आयुष्यातून दुरावलेलं प्रत्येक नातं तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येईल. खूप साधा, खूप सोपा, खूप छोटा उपाय आहे, पण रथसप्तमीचा हा खास उपाय आहे जो अट्रॅक्शन इन्क्रीज करण्यासाठी आणि मोहिनी निर्माण करण्यासाठी खूप म्हणजे खूप स्पेशल आहे. प्रत्येकाने नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. <clears throat> एक सांगायचं राहिलं की जेव्हा एक्कावन्नावा दिवस असेल तेव्हा ते हळकुंड आणि त्याच्यासोबत घेतलेल्या ज्या सात काळ्या मिऱ्या आहेत त्या मातीत दाबून द्या. कुठलीही माती चालेल, पण ती स्वच्छ असावी. झाडाजवळची कुंडीतली चालेल. त्या मातीमध्ये या दोनही गोष्टी दाबून द्यायच्या. कागद जो आहे तो तुम्ही निर्माल्यात टाका किंवा अगदी फेकून दिला तरी चालेल. फक्त ज्या वस्तू आहेत त्या मातीमध्ये दाबायच्या आहेत.